रामकृष्ण हरी माऊली. आज मी सुंदर अशी विठ्ठलाची प्रतिकृती तुम्हाला दाखवते. मॅट रांगोळी जी मी सेल करते त्याच्या साह्याने मी तुम्हाला हे विठ्ठलाची प्रतिकृती बनवून दाखवते. मी जे काम करते, माझ्या हातात जे आहे त्याला फर वुलन म्हणतात आणि जे मी स्टिक केलंय त्याला ग्लू गन ग्लू गनच्या साह्याने मी स्टिक केलेलं आहे. उद्या आषाढी एकादशी आहे, तर आषाढी एकादशीच्या निमित्ताने विठ्ठलाची प्रतिकृती मी रांगोळीच्या रूपात तुमच्या समोर सादर करते. ह्याचा tutorial मी तुम्हाला दाखवते. हे असं पूर्ण विठ्ठलाचा जो चंदनाचा टिक्का असतो तो आपण आधी करून घेतोय. हे असं चिटकवून घ्यायचं पूर्ण आणि जी एक्स्ट्रा वुलन असते ती कट करून घ्यायची. त्याच्यामध्ये आपल्याला छोटूसा अभिराचा टिक्का लावायचा असतो. तर अभीर म्हणून म्हणजे आपण ब्लॅक कलरची वुलन यूज करणार यूज करणार आहे. इथे छोटासा असा मी डॉट करून घेते आणि या डॉटला असं थोडस गोल करून घ्यायचं आणि मग हा इथे असा प्रेस करायचा. आता मी विठ्ठलाचं रूप दाखवते कसं करायचं ते. ही ब्लॅक कलरची माझ्याकडे वुलन आहे. आता मी आधी बॉर्डर करून घेते पूर्ण. हे मुकुट आहे. मी बरेच व्हिडिओ मध्ये म्हणजे मी बरेच व्हिडिओ दाखवते करून वुलन फरचे कशा प्रकारे तुम्ही रांगोळ्या बनवता. हे मी रेक्झिन वरती पहिले पूर्ण स्केच करून घेतलंय आणि मग आता मी त्याच ह्याच्यानुसार पूर्ण त्याला शेप देणार आहे. सुंदर असं हे बघा, ही अडीच फुटाची रांगोळी आहे. ह्या सगळ्यामध्ये फुटावाईज रांगोळ्या बनतात. आता मी बरेच व्हिडिओ मध्ये सेलिंगचे व्हिडिओ करते, खूप व्हिडिओ मी दाखवते की मी रांगोळ्या सेल करते, तर त्या रांगोळ्या अशा बनल्या जातात. याच्या मागे बरेच कष्ट आहेत, कारण की हे सगळं हाताने बनलं जातं. प्रत्येक धागा हा हाताने चिटकवला जातो. हे वॉशेबल असतं, फक्त ह्याला मशीन वॉश करू नका. जर तुम्ही मशीन वॉश केलं तर धागे निघणार नाहीत, पण ह्याचा ग्लेज निघून जातो. जसं आपण कपड्याचे त्याची शायनिंग निघून जाते तशी याची सुद्धा शायनिंग निघून जाते. त्याच्यामुळे मशीन वॉश करू नका कोणीच. अशा प्रकारे पूर्ण आधी मी बॉर्डर मारून घेते, जेणेकरून मला पुढचं काम करायला इझी जाईल. हे बघा, आषाढी एकादशीच्या निमित्ताने आज विठ्ठलाची प्रतिकृती मी मॅट रांगोळीतून तुम्हाला दाखवते.
तुमची जर स्टिक संपली तर तुम्ही अशा प्रकारे स्टिक ऍड करू शकता. ती आपोआप मेल्ट होत जाते. ह्याला सिलिकॉनची स्टिक म्हणतात. असं प्रेस करायचं जेणेकरून ते व्यवस्थित चिटकतं. थोडं थोडं लावून घ्यायचं. जर हे सुकलं तर हे चिटकत नाही व्यवस्थित, त्याच्यामुळे मग जास्त नाही, थोडं थोडंच लावायचं. जर तुमच्याकडे साहित्य चांगलं असेल तर हे खूप छान तयार होतं मॅट. ह्या रांगोळ्या अगदी पाच पाच फुटापर्यंत बनल्या जातात. माझ्याकडे पाच फुटाच्या वगैरे पण रांगोळ्या आहेत, एक फुटाच्या आहेत, दोन फुटाच्या आहेत, तीन फुटाच्या आहेत, अशा बऱ्याच. संपूर्ण ह्याला बॉर्डर करून घ्यायची आपल्याला अशा प्रकारे. आणि बॉर्डर करून झाली की मग आपल्याला हे पूर्ण कव्हर करायचं आहे. अतिशय सुंदर ही रांगोळी होणार आहे. खास आषाढी एकादशीसाठी ही बनवते. अशा प्रकारच्या जर तुम्हाला रांगोळ्या बनवून पाहिजे असतील किंवा मी ज्या रांगोळ्या बनवते त्या जरी तुम्हाला विकत पाहिजे असतील, आता येणारा गणपती गौरी आहेत, सण आहेत, बऱ्याच सणांसाठी मी रांगोळ्या बनवते. आपल्याकडे दैनंदिन जीवन एवढं आता धकाधकीचं झालं की आपल्याला रांगोळी काढायला वेळ नसतो. जर मी अशा प्रकारच्या रेडी रांगोळ्या किंवा रांगोळी येतही नसते बऱ्याच जणांना, तर मग जर कोणाला आपला वेळ वाचवायचा असेल किंवा येत नसेल रांगोळ्या तर अशा प्रकारचे पॅचेस तुम्ही घेऊ शकता माझ्याकडनं आणि तुमचं घर डेकोरेशन करू शकता किंवा घराला सुशोभी सुशोभीकरण करण्यासाठी त्या अशा प्रकारच्या रांगोळ्या तुम्ही यूज करू शकता. याच्याने तुमचा वेळही वाचतो आणि रांगोळ्या दिसतातही छान. या हे बा, आता इथे हाताच्या इथे मी आधी मी टोटली सगळी बॉर्डर करून घेतलेली आहे. हे अशा प्रकारे कव्हर करून घेते. ही बॅक साइड दाखवतोय आपण, पांडुरंगाच्या मागच्या साईडचा जो भाग आहे, कारण आपण ब्लॅक आउट करतोय आणि पूर्ण ब्लॅक शेडनीच रेखाटणार आहोत. हे पूर्ण कव्हर याला ब्लॅक कलरनीच करणार आहोत. ह्याच्यामध्ये दुसरे कलरने ऍड करणार नाहीये. मागे एक मी अजून एक बनवलेली, त्याच्यामध्ये मी पूर्ण कलरफुल बनवलेलं, त्याच्यामध्ये ब्लॅक कलर ऍड करून पूर्ण चेहऱ्याची प्रतिकृती तयार केलेली. तसं आज मी करणार नाही, या पूर्ण शेडचं मी करणार आहे, ब्लॅक शेडचंच. हे बघा, आता आपण जेव्हा बॉर्डरच्या नंतरची जी लाईन घेतो त्याच्यावरती असं अशा प्रकारे गोंद म्हणजे ग्लू स्टिक लावून घ्यायचं ग्लूनी, आणि मग आतल्या साईडला असा धागा तुम्हाला आतमध्ये असा पोअर करायचा आहे, जेणेकरून तुमची याच्यातली गॅप दिसता कामा नये. हे पहा, हे अशा प्रकारे आतल्या साईडने तुम्हाला अंगठ्याच्या साईडने किंवा बोटाच्या साईडने तुम्हाला आतमध्ये असं टाकायचंय. जर तुम्ही गॅप ठेवून काम केलं तर खाली जो आपण रेक्झिन लावलेला आहे तो तुमचा दिसला जातो. आपण जेव्हा काम करतो तेव्हा ते दिसता कामा नये. अशा प्रकारे काम करायचं आहे पूर्ण. हे पहा, सगळीकडच्या बॉर्डर्स आणि जे आपले एजेस आहेत पूर्ण ते सगळे असे कव्हर होतील या पद्धतीने आपल्याला काम करायचंय. व्यवस्थित सगळीकडे स्टिक लावून घ्यायचं. आता जर तुम्ही स्पीड, माझं बरेच वर्ष मी करते म्हणून माझं स्पीड आहे या कामामध्ये, म्हणजे माझा हात पटापट फिरतोय, पण तुम्ही पहिल्यांदा करत असाल किंवा तर मग तुम्हाला वेळ लागेल, तर तुम्ही एवढा स्टिक लावून नाही घ्यायचा, स्टिक जरा जरासच लावायचा, कारण जर जास्त स्टिक लावलात ना तर तो सुकतो जर तुम्ही वेळ लावत असाल काम करायला तर. तर त्याच्यामुळे तुम्ही थोडा थोडा असं प्रत्येक ह्याला ऍड करत करत जायचंय हळूहळू. हे पहा, हे असं प्रत्येक ह्याच्यात ऍड करून करून असे अनेक व्हिडिओ मी बनवत राहीन आता पुढे सुद्धा. माझं युट्यूबला चॅनल आहे jayurani creation, या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा सुद्धा की मी रांगोळी कशी बनवली आहे. आणि कोणाला जर ऑर्डर द्यायची असेल तर ऑर्डरही द्या. ज्या कोणाला रांगोळी येत नसेल आणि ही रांगोळी वॉशेबल आहे, ही तुम्ही भिंतीला सुद्धा लावू शकता, चिटकवू शकता. तर याच्या ऑर्डर चालूच आहेत.
खूप सुंदर सुंदर या रांगोळ्या लोक घेत आहेत. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला पूर्ण लावून घ्यायचंय. ही फर वुलन आहे माझ्या हातात जी आहे ती. त्याच्यात सुद्धा बऱ्याच क्वालिटी येतात. तुम्ही क्वालिटी मेंटेन केली तर तुम्हाला चांगला प्रतिसाद मिळतो गिरायकांचा. तुम्ही जर वुलन जर चांगल्या क्वालिटीची नाही वापरली तर मग तुमची रांगोळी खराब होते. त्याच्यामुळे रांगोळीचे वुलन वापरताना सुद्धा तुम्हाला ती काळजी घ्यायला पाहिजे की वुलन कुठली वापरायची. साध्या क्वालिटीची वापरली तर खराब होतात रांगोळ्या. थोड्याच वेळात आपली रांगोळी तयार होईल आणि ती कटिंग कशी करायची तेही मी दाखवते. हे पहा, हे अशा प्रकारे आपण धागा ऍड करत जायचं. प्रेस करायचं विसरायचं नाही. प्रेसच्या वरतीच तुमचा धागा चिटकला जातो, तो आपोआप काही चिटकत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला हे हा धागा प्रेस करणं गरजेचं आहे. जेवढा धागा पाहिजे तेवढा कट करून घ्यायचा बंडल मधून. आपलं आता शेवटचं काम बाकी आहे रांगोळीतलं. हे पहा, व्यवस्थित जर तुम्ही ग्लू स्टिकनी काम केलं तर अगदी चार स्टिक मध्ये ही एवढी मोठी रांगोळी तयार होते. किती सुंदर तयार झाली आहे बघा.
आणि अशा प्रकारे आपली विठ्ठलाची प्रतिकृती रांगोळीच्या स्वरूपात तयार झालेली आहे, सुंदर अशी. ते कटिंग कसं करायचं ते दाखवते आता तुम्हाला. जर तुम्हाला पाहिजे तर इथे बाजूने तुम्ही बॉर्डर घेऊ शकता, सूर्य असं हे करून खूप सुंदर दिसते. हो. आता कटिंग करताना हा पूर्ण असा हातात पकडायचं आणि हे अशा प्रकारे त्याच्या एजेस व्यवस्थित पकडून आपण जी वर केलेली आहे तेवढीच कट, म्हणजे मुलांनी जी रांगोळी तयार केली आहे तेवढा भाग पूर्ण कट करून घ्यायचा व्यवस्थित. कटिंग एकदम व्यवस्थित करायचं. कैचीला छान धार असेल तर तुमचं छान कटिंग होईल. त्याच्यासाठी धारवाली कैची घ्यायची जेणेकरून व्यवस्थित कट होतं. रांगोळीला कटिंग करणं पण व्यवस्थित महत्वाचं आहे. तुम्ही जर ओबडधोबड रांगोळी कट केली तर तिला फिनिशिंग दिसत नाही. त्याच्यामुळे तुमचं जे कटिंग आहे ते सुद्धा ऍज टू ऍज जशी डिझाईन आहे तसं फिरलं पाहिजे व्यवस्थित एकदम. आणि तुम्ही जे काम केलेलं आहे त्याच्या बाजूने व्यवस्थित आहे बघा. आता जसा हा शेप दिसतोय, हा पूर्ण कर्व दिसतोय, हा पूर्ण तसा यायला पाहिजे. सरळ सूट काम जर केलं तर ते चांगलं दिसत नाही. हे पहा, अशा प्रकारे खूप मेहनतीचं काम आहे. सगळे बोलतात या रांगोळ्या एवढ्या महाग का, पण ह्याच हे करकटावरती घेऊन असं सुंदर प्रतिकृती आपली विठ्ठलाची तयार झालेली आहे ऑलमोस्ट. हे पहा, हे असं छानपैकी लावून घ्यायचं व्यवस्थित, जवळजवळ स्टिक करायचं. खालचं हे दिसता कामा नये, खूप गरम असतं त्याच्यामुळे जरा जपून काम करायचं आणि प्रेस करायचं विसरायचं नाही. जर तुम्ही प्रेस न करता पुढे पुढे गेलात तर मग ते व्यवस्थित प्रेस होणार नाही.
होत आली आता आपली ही रांगोळी. आता आपण हे पूर्ण धाग्याने कव्हर करूया, फर कव्हर करून घ्यायचं स्पेस. पूर्ण पॅक करून घ्यायचं. अतिशय सुरेख अशी रांगोळीची प्रतिकृती तयार झाली आहे. जर कोणाला ऑर्डर द्यायची असेल तरी ऑर्डर द्या. माझा नंबर आहे nine five five two six eight five nine four two. हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे, तर मला व्हॉट्सअप करा. अशा बऱ्याच रांगोळ्या मी बनवते, तर तुम्हाला जर यातलं पाहिजे असेल तर तुम्ही मला ऑर्डर द्या. मी तुम्हाला कुरिअरच्या सहाय्याने मी तुमच्यापर्यंत पोहोचवेन. पूर्ण ह्याला कव्हर करून घेते मी. थोड्याच वेळात आपली रांगोळी तयार होईल. मॅट फर वुलन रेडी रांगोळी, वॉशेबल. या सगळ्या रांगोळ्या तुम्ही वॉश करू शकता, ह्या खराब नाही होणार. फक्त मशीन वॉश करू नका, हँड वॉश करा. मशीन वॉश केलं तर ह्याच्या ह्याची जी फरची जी ग्लेज असते ती निघून जाते. हे जरा जरासं लावून घ्यायचं, कारण की हे सुकलं तर मग या ग्लू चिटकत नाही, त्याच्यामुळे मग जरा जरासं लावून घ्या. जर तुम्ही स्पीडनी काम करत असाल तर मात्र हे बघा, आपण जे हे चिटकवतोय फळ वुलन, की तुम्ही समान रेषेत समान धागे घेऊनच करायला पाहिजे. जर तुम्ही वाकडे तिकडे धागे घेतले तर ते चांगलं दिसत नाही. त्याच्यामुळे तुम्ही जे लाईन एक लाईननी काम करत असाल तर त्याच लाईननी पुढे पुढे सरकायचं, जेणेकरून हे असं सुंदर तयार होतं.
नाही, साडेतीनशे.
ग्लू स्टिक संपल्या की आपण ऍड करत राहतो. हे बघा, हे बघा, या अशा प्रकारे. हाय you, मी आता विठ्ठलाची सुंदर रांगोळी तयार केली आहे आणि आता ही आपण भिंतीलाही लावू शकतो. तर ती कशी लावायची बघा. हे असे मागून मी डबल टेप लावलेले आहे. डबल टेप हे सगळ्यांकडे असते, तर छोटे छोटे असे मी हे लावलेले आहेत. ते आता मी काढते आणि मग ही आपण भिंतीला लावूया. उद्या आषाढी एकादशी आहे, तर त्याच्यानिमित्त ही विठ्ठलाची प्रतिकृती बनवलेली आहे रांगोळीच्या स्वरूपात. जर कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर मला ऑर्डर द्या. व्हॉट्सअप नंबर आहे nine five five two six eight five nine four two. तसंच माझं यूट्यूबला चॅनल आहे jayurani creation, त्याला सुद्धा लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. हे असं छान छान रांगोळ्या माझ्याकडे बऱ्याच कलेक्शन आहे. आणि हे पहा, हे असं काढायचं सगळं, जरा जास्त लावायच्या कारण की ही थोडी जड असते. हे अशा सगळ्या काढून झाल्या. हे पहा, आता ही अशी आपण मागच्या साईडने असे टेप्स लावलेले आहेत आणि आता ही अशी आपण वॉलला चिटकवतोय. याच्यासाठी तुम्ही नॉर्मल टेप पण वापरू शकता, फक्त तिचा स्टिक चांगला पाहिजे. तर ही अशी सुंदर प्रतिमा आपली विठ्ठलाची तयार आहे. Thank you so much. Ramakrishna Hari.
कोणाच्या तिथे कोण आहे दोन?